खूप घाबरलाय, खूप घाबरलाय. काय झालं बेटा? हा बघा, वाघ्याची गंमत सांगते हा. दोघं जण आलेत, येतात आणि परत बाहेर चालले. ए चला घरात चला, खाऊ येते, चला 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 घरात चला. वाघ्या चल, वाघ्या चल, वाघ्या घरात चल. वाघी बस झाला आता, चला चल खाऊ येते, जेवायला देते, चल चला जेवायला, चल चला जेवायला. हां चल तू पण चल. त्यांना घरात यायची इच्छा नाही. माझी चटई पण घाण करून टाकली. ह्या इथे ना सुकत घातली होती चटई, ती त्यांनी ओढली का काय काय माहीत नाही. अरे तर कपडे धुवायला मी सुरुवात केलेली आहे. 2 दिवसाचे कपडे आज धुवायचे होते. कपडे धुवून झाले आणि त्याच्यानंतर चटई जी होती ना ती इथे मी धुवून काढलेली आणि आपला जो आडा आहे तिथे सुकत घातली. आता ही जी चटई आहे ती काही घरामध्ये वापरत नाही मी, म्हणजे धान्य वगैरे म्हणजे काय सुकवायचं असेल ना त्यावेळेस उपयोगी पडते. आणि असं पण नाही आहे की चांगले आहे असं नाही, फाटलेलीच आहे. पण अशा फाटक्या तुटक्या ज्या वस्तू असतात त्या बाहेर बघा मातीमध्ये जेव्हा आपल्याला काय सुकवायचं असतं त्यावेळेस अशा वस्तू किती उपयोगी पडतात. त्याच्यामुळे मग आहे ना ही धुवून वगैरे स्वच्छ करून ठेवते मी मग. तर इथे सुकत घातली चटई आणि त्याच्यानंतर मला गहू वगैरे सुकत घालायचे होते. कडकडीत असं ऊन पडलं होतं. सकाळी मी शूटिंगला सुरुवात केली 6च्या दरम्यान आणि त्याच्यानंतर म्हणजे हा टायमिंग तुम्हाला मी सांगते, जवळजवळ 11 11:30 होऊन गेले होते. इतकं गरम होत होतं त्याच्यामुळे म्हणजे काही शूटच करू नये असं आज वाटत होतं. आणि नंतरला मग 11च्या दरम्यान मी पुन्हा सुरुवात केली. तोपर्यंत घरातलं जे काम होतं ते सगळं करून घेतलं. म्हणजे जेवण वगैरे जे काय असतं ना ते माझं करून झालं होतं. नजर गेली की बाहेर ऊन चांगलं पडलेलं आहे कडकडीत, तर म्हटलं चला आता ऊन पडलं आहे तर ही कामं पण आपली होऊन जातील. म्हणजे एक प्रकारे उन्हाचा हा फायदा उपयोग करून घेतलेला आहे मी. गहू जे होते ना साफ केलेले ते सर्व इथे सुकत घातले. गेले 3 दिवस झाले तुम्हाला मी रोज दाखवते गहू साफ करताना. म्हणजे बघा ही जी कामं असतात ना ती खूप गरजेची कामं असतात आणि कधी-कधी ही जी कामं असतात दिसून येत नाही. त्याच्यामुळेच ह्या गोष्टी मी तुमच्या शेअर करते की घरामध्ये बघा पीठ वगैरे संपायला आलं की ही सगळी पूर्वतयारी जी असते ना ती आपल्याला करायला लागते. आणि मीच नाही ते प्रत्येक गृहिणी जी असते ती ही पूर्वतयारी करतेच. तर तसंच माझं पण बघा 2-3 दिवस झाले तेच चालू आहे. आज कपडे पण थोडेसे जास्त होते धुवायला, म्हणजे टॉवेल वगैरे आहेत ना ते धुवायला म्हणजे काढले होते दोघांचेसुद्धा. म्हणजे 2 दिवस आड करून मी टॉवेल वगैरे धुतेच आणि उशीचे कवर वगैरे असतात ना ते पण आज धुवायला काढले होते. चादरी 1-2 होत्या त्या पण धुवून काढल्या होत्या. म्हणजे जास्तीचं काम होतं ना तेच एक प्रकारे म्हणून मी काढलं होतं. तर इतर जी छोटी छोटी कामं आहेत घरातली सगळी आटपून झाली तोपर्यंत 12, 12:15 झाले होते आणि त्याच्यानंतर लगेच सगळ्यांना जेवायला वाढलं. म्हणजे आज जेवायला सगळ्यांना लवकरच दिलं होतं. आणि किचन पण माझं मग 1:30 वाजेपर्यंत किचनचं सगळं काम आवरून झालं. त्याच्यानंतर माझं एडिटिंग असतं ना ते सगळं करून घेतलेलं आहे. आणि अचानक एकाएकी वातावरण बाहेरचं जे आहे ते एकदम चेंज झालं, म्हणजे आभाळ एकदम भरून आलं. त्याच्यामुळे बाहेर जे काही सुकत घातलं होतं ते सगळे मी पटापट उचलून घेतलं. तुम्ही बघा व्हिडिओमध्ये कसे आवाज होत होते.
आवाज येईल.
काय नाही झालं शेरू.
ते उघड, झाकण उघड, झाकण उघड. जाऊ दे तिकडे.
इथे घे, टाकीजवळ पावसाने दिसतील, परत गडबड नको. हा? थांब थांब, चालू आहे. नाही नाही नाही. बुबुला माझ्या कोजोलो कोजोलो घाबरला पोल माझ्या, घाबरलं घाबरला तू, घाबरला तू, नाही घाबरला तू, नाही घाबरला. आता शेरू बघूया आपण. शेरू हे बघा आमच्या शेरू. शेरू तर आमच्या खूप घाबरलाय, खूप घाबरलाय. काय झालं बेटा? हा बघा दरवाजा पण बंद करून ठेवलाय. घाबरला? नाही घाबरला. असं घाबरून थोडी जातात, स्ट्रॉंग राहायचा. नाही घाबरत.
7-8 दिवसच पडेल. आणि फायनली पाऊस थांबलेला आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. काय जबरदस्त पाऊस पडला आहे, जबरदस्त विजा चमकल्यात आणि हा नुसता गडगडाट झाला होता. पाऊस पण भरपूरसा पडला, अर्धा तास पडला पण खूप पडलेला आहे. ह्या बघा, ही पूर्ण पडवी भिजली, आपली मागची पडवी आहे ना ती पण पूर्ण भिजली. आता सगळं स्वच्छ करून घेतलं, सगळं झड आली ना वाऱ्यामुळे, सगळं साफ करून घेतलेलं आहे. लाईट गेलेले आहे, लाईट का आता मला वाटत नाही इतक्यात येईल म्हणून, कारण म्हणजे काय ढग पण गडगडतात ना, त्याच्यामुळे लाईट लगेच मग बंद करून टाकतात गावी, असं आहे ते. वाघ्या शेरू आपले घाबरून झोपी गेलेले आहेत दोघं पण. एक मगाशी तुम्हाला दाखवलं ना, एक कपाटाच्या इथे झोपलेला आहे आणि एक किचनमध्ये दरवाजाच्या मागे, दोघं पण गाढ झोपलेले आहेत. जाम घाबरलेले दोघंजण, बाप रे खूप घाबरले ते दोघंजण. वाघ्याची गंमत सांगते हा. म्हणजे जेव्हा हे सगळं चालू होतं ना तेव्हा मी बाथरूममध्ये गेले होते तोंड वगैरे धुवायला, तर वाघ्या घाबरून माझ्या मागे बाथरूममध्ये, हे आपल्या किचनच्या बाथरूममध्ये असं सगळं बोला. आणि हा शेरू इथे त्याला बांधून ठेवलेलं ना, त्याच्यामुळे त्याचं सगळं बोंबटणं सगळं चालू होतं. आणि मग त्याला सोडलं आणि मग त्याला आतमध्ये घेतलं किचनमध्ये, दरवाजा तो बंद करून घेतला, तो शांत तो झालेला आहे. म्हणजे ती जी जागा आहे ना ती त्याची सेफ जागा आहे, किचनचा कोपरा आहे ना तो, असं सगळं आहे. जरा पण आवाज मोठा झाला ना की असे मुके जीवाने घाबरतात सर्वच प्राणी. आता हे दोघं तसं नाही, सगळेच जण. पण खूप जबरदस्त पाऊस पडलेला आहे. तर आता सांगते तुम्हाला काय, आज बाजारात जायचं होतं आम्हाला, ते पण सगळं कॅन्सल करून टाकलं. सकाळी इतकी गरमी होत होती, बाप रे. हा टायमिंग संध्याकाळचा आहे. सकाळी मी ब्लॉगला सुरुवात केली पण त्याच्यानंतर इतकं गरम होतं, बाप रे, काही सुचत नव्हतं मला, इतकी गरमी वाढलेली. त्याच्यामुळे आम्हाला अंदाज आला की आज पाऊस पडेल म्हणून, आणि तसंच झालं. आणि आता संध्याकाळच्या वेळेस बघा पाऊस पडून गेलेला आहे. आता सगळं शांत झालेलं आहे. आता बघूया लाईट जेव्हा येईल त्याच्यानंतर माझं पुढचं किचनचं काम होऊन जाईल. म्हणजे किचनचं पण फारसं असं दुपारी मी काय केलेलं नाही, साधं सिम्पलच जेवण केलं होतं. पण जे काही एक्स्ट्राचं जे किचनचं होतं ना ते सगळं मी आता आत्ताला ठेवलेलं आहे, म्हणजे संध्याकाळी करीन थोडंसं जरा वातावरण थंड झाल्यानंतर. इतकी गरमी वाढली होती, असं आग होत होती अंगाची, असं सगळं आहे. चला आता थोडा वेळ जरा लाईटीची वाट बघूया. आणि कुणालच्या बाबा आता माहिती कुठे गेलेले आहेत, ते गेले आपल्या बागेमध्ये सगळं बघायला गेलेत कसं काय आहे ते. आता काही पाऊस जरी पडला तरी रान काही इतकं वाढणार नाही, कारण सगळीकडे पसरवून ठेवलं ना गवत, त्याच्यामुळे होईल सगळं व्यवस्थित. चला, बाजार मात्र चुकला आमचा, जाऊ दे, एवढं काही जरुरी सामान नव्हतं आणायचं.
कसली रोपं पडली? पहिला तर ना ऐकलं का? समोर बघ, समोर बघा, समोर बघा, काय मस्त आभाळ बघा आलेलं आहे, रंग रंग.
आता येईल अजून सुंदर येईल. आता येईल अजून. हे बघ, गवत बघ कसं झोपला पुऱ्या वेलीवर.
हा हा बघा, हा इकडचा रान आहे ना, काढायचा बाकी होता थोडासा. हे बघा वारा तिथे किती होता.
ते बघ, ते गोंडे बिंडे सगळे झोपून गेले सगळे.
हा तो बघ, तो पण कोंडा वाकडा झाला तो तिकडचा, तो तो मोठावाला गोंडा काढतो. हा काय गवत पूर्ण आडवा झाला बघा.
दे इकडे जरा वाऱ्यामुळे ते त्यात गोळ ही भोपळ्याची वेल आहे ती.
तो गोंडा दे काढून मला.
देतो का जरा उपयोग.
आत्ता जर का हा गवत नसता ना काढलेला, सगळं गवत झोपून गेला असता ना. हा एवढा वारा होता, सगळं आडवा झाला असता. मी तुला सकाळीच बोलवते मग काढूया म्हणून, तर राहू दे राहू दे, नंतर काढू. राहिला हा एवढाच भाग फक्त राहिला होता. ए डरपोक, ए डरपोक, हां ए डरपोक, कशी घाबरगुंडी उडाली होती मगाशी. तो एक बघा आतमध्ये, त्याला आता माझा आवाज जातो ना, तो पण आता बाहेर यायला बघतोय. ए डरपोक, शेरू शेरू, कसा घाबरलेला मगाशी, कसा कुई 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 मोठ्या मोठ्याने मोठ्या मोठ्याने. मी जवळ असले का गप राहायचा आणि मी आतमध्ये गेले का सुरुवात. अबू काय आला, पाऊस आला, फटाका फुटला होता, फटाका फटाका. वाघ्याला बाहेर घेते. हा बघा आता ह्याला पण बांधले बाहेर, घरात एकटा होता ना त्याच्यामुळे त्याला कुई कुई असं चालू होतं त्याचं. हां बसा येते आता शांतपणे. मग लाईट आली ना का आपण मग घरात जाऊया. तर लाईट बघा आलेली आहे आमच्याकडे आणि आता मी आलेली किचनमध्ये रात्रीच्या जेवणाची तयारी. आज आहे ना म्हणजे आपलं नेहमीचं जेवण आहे हो, कंटाळा आलाय डाळ भात भाजी चपाती खाऊन खाऊन. त्याच्यामुळे काल आहे ना मी ह्याचं डोशाचं पीठ आहे ना घरच्या घरी तयार केलेलं आहे. काल भिजत घातलं होतं, तुमच्या शेअर नाही केलं कारण काल आमच्याकडे लाईट नव्हती, सोमवार बघा होता ना, त्याच्यामुळे सकाळी भिजवलं आणि मग रात्री उशिरा मग वाटून घेतलं. आणि आता पीठ आहे ना ते आलेलं आहे चांगलं. सकाळी नाही बनवलं, दुपारी पूर्ण असं जेवण केलं होतं, डाळ भात भाजी चपाती, म्हणजे भाकरी केली होती, चपाती नाही भाकरी बनवली होती. आणि आत्ता रात्रीच्या जेवणासाठी डोसे किंवा उत्तप्पा असं काहीतरी बनवायचं आहे. चटणी आपल्याकडे आहे कोथिंबीरीची, मागे बघा तुमच्याशी रेसिपी शेअर केली, त्याच्यामुळे कोथिंबीरीची चटणी आहे आणि अजून पपईची चटणी केली ना ती पण आहे थोडीशी, तर ती होईल जोडीला. आणि आता कुणाला जेव्हा विचारते त्यांना बटाट्याची भाजी हवे का म्हणून, का ते हां म्हणाले तर बटाट्याची भाजी करीन, नाहीतर मग चटणी आणि डोसा किंवा उत्तप्पा असं बनवून ते एक होईल जेवणाचं झालं. आणि तूप म्हणजे लोणी काढायचे. पटकन तुम्हाला पहिला दाखवते पीठ वगैरे कसं आलेलं आहे ते.
तर हे बघा, या कॅसरॉलमध्ये मी आज पीठ ठेवलं होतं आंबत, कारण माझ्याकडे ना मोठं भांडं ना नव्हतंच, सगळे डबे भरलेले आहेत, त्याच्यामुळे म्हटलं ह्याच्यातच ठेवूया. तर चांगलंसं पीठ आलेलं आहे, अजून काही मिक्स नाही केलं आहे मी. हे आपलं झाकण लावून ठेवते. आणि हे बघा, ही मलाई आपली, तर ही की नाही मी फ्रीजरमध्ये ठेवते आणि आता सकाळी म्हणजे बाहेर काढून ठेवली बर्फाच्या खाण्यातून, त्याच्यामुळे आता विरघळले. तर ही सगळी आता कढईमध्ये मला काढून घेते. तर मलईमध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि एका चमच्याच्या मदतीने लोणी बघा काढून घेतलेलं आहे मी. आज काय तुम्हाला पूर्ण दाखवत नाही आहे, पण पुढल्या वेळेस जेव्हा मी पुन्हा तयार करीन ना त्यावेळेस नक्कीच तुमच्याशी शेअर करीन मी. कुकरमध्ये वाघ्या आणि शेरू यांच्यासाठी भात आणि त्याच्यावरती एक डिश ठेवली आणि एक 2 ते 3 बटाटे ठेवलेले आहेत, म्हणजे बस झाली इतकी भाजी आपल्याला. कुकर होईपर्यंत इथे पीठ आहे ना ते चांगलं असं मिक्स करून घेतलं, त्यात काहीच अगोदर टाकलेलं नव्हतं जेव्हा मी वाटलं ना त्यावेळेस. तर आत्ता त्यात मी मीठ टाकलेलं आहे चवीप्रमाणे आणि थोडासा खायचा सोडा टाकायचा आणि चांगलं असं फेटून घ्यायचं, म्हणजे एका दिशेने चांगलं असं फेटायचं, म्हणजे आपली इडली, डोसा, उत्तप्पा जे पण आपण बनवू ना ते छान प्रकारे तयार होतं. आणि एक अर्ध्या तासानंतर म्हणजे कुकर आपला झाल्यानंतर, थंड झाल्यानंतर बटाटे मी काढले कुकरमधून, चिरून वगैरे घेतली आणि जे काही फोडणीसाठी साहित्य लागणार होतं ते सगळी तयारी करून घेतलेली आहे. तर कढईमध्ये बघा तेल टाकलेलं आहे, त्यात राई टाकले, नंतरला हिरवी मिरची, कढीपत्ता आणि उडदाची डाळ असते ना ती थोडीशी टाकलेली आहे, कांदा टाकला आहे आणि थोडंसं आलं लसूण असतं ना ह्याची पेस्ट टाकलेली आहे. चांगलं असं परतून घ्यायचं आणि हां हिंग पण टाकलेलं आहे. चांगलं असं परतून घ्यायचं आणि त्याच्यानंतर त्यात बटाटे टाकले, चिरलेली बटाटे, कोथिंबीर टाकलेली आहे, चवीप्रमाणे थोडंसं मीठ टाकायचं, हळद टाकायची आणि थोडीशी साखर. तर तुम्ही जेव्हा बटाट्याची भाजी कराल म्हणजे डोशासाठी आपण बनवतो ना त्यावेळेस, तर या पद्धतीने तुम्ही करून बघा. उडदाची डाळ याची जी चव असते आणि साखरेची चव असते ना, ही भाजी ना म्हणजे अप्रतिम, एकदम वेगळीच लागते ही भाजी त्या डोशासोबत. तर भाजी चांगली बघा मिक्स करून घेतलेलं आहे आणि एक वाफ येऊ दिली, म्हणजे एक 5 मिनटं ती भाजी आहे ना स्लो गॅसवरती शिजून दिली आणि त्याच्यानंतर ही भाजी की नाही आपली तयार झालेली आहे. तर भाजी साईडला केली आणि त्याच्यानंतर लगेच गरम गरम डोसे इथे बनवायला मी सुरुवात केलेली आहे. कुणालच्या बाबांना की नाही भूक लागली होती, म्हणजे कुकर जेव्हा झाला ना तेव्हा ते मला विचारायला आले होते की झालं आहे का जेवण, मला भूक लागली म्हणून. त्याच्यामुळे थोडीशी माझी इथे घाईघाई चालली होती. म्हणजे भाजी झाली आणि लगेच बघा इथे डोसे घालून घेतलेले आहेत. तर छान प्रकारे पातळ पातळ डोसे त्यांना असे आवडतात आणि असे क्रिस्पी असतात तर कुरकुरीत असे कडक झाले पाहिजे असे त्यांना डोसे आवडतात. आणि त्याच्यावरती मी थोडंसं तूप लावलेलं आहे. आवडत असेल तर तुम्ही बटर असतं ना अमूल बटर, ते पण लावू शकता. तर माझ्याकडे तूप एका डिशमध्ये होतं ना काढलेलं, म्हटलं तेच संपूया म्हणून मग मी इथे तुपाचा म्हणजे वापर केलेला आहे. आणि दोन्ही बाजून मी शेकून घेते, कारण त्यांना असं दोन्ही बाजूनी ना परतलेले आवडतात. म्हणजे खाण्याच्या बाबतीत ते खूप असे चुजी आहेत, जे काही पण दिलं खायला तर तसं त्यांना नाही जमत. त्याच्यामुळे मग त्यांच्या आवडीप्रमाणेच सगळं मी करते जेवणाचं. आणि एक डोसा काढून झाला आणि पुन्हा बघा तव्यावरती मी पाणी टाकलेलं आहे. तवा जर का आपला जास्त गरम झाला असेल तर पीठ बघा चिपकतं. जर का पुन्हा आपण पीठ टाकायला गेलो ना तर त्याच्यामुळे थोडं पाणी टाकायचं, म्हणजे तवा जो असतो ना आपला थोडा हलकासा थंड होऊन जातो आणि त्याच्यानंतर पुसून घ्यायचं आणि मग पुन्हा पीठ असतं ना डोशाचं ते टाकायचं. आणि हे बघा, हे आपला डोसा इथे तयार झालेला आहे. कोथिंबीरची चटणी, पपईची चटणी, बटाट्याची भाजी आणि छान असा डोसा. तर गावच्या ठिकाणी जर का तुम्ही बाहेर हॉटेलमध्ये असे पदार्थ जर का खायला गेलात म्हणजे डोसा वगैरे, तर तुम्हाला म्हणजे मान मान तुम्हाला मिळतील कुठे, म्हणजे खूप तुम्हाला शोधावं लागेल आणि त्यावेळेस तुम्हाला हे पदार्थ खायला मिळतील, सहज असे मिळणार नाही. त्याच्यामुळे जितकं शक्य होईल तितकं चांगले चांगले जे पदार्थ आहेत ना वेगवेगळे, ते सगळे मी घरच्या घरी तयार करून कुणालच्या बाबाला खाऊ घालते. कारण त्यांना हे असं जेवण खाण्याची ना त्यांना सवय आहे पहिल्यापासून आणि आवडतं त्यांना. आणि जर का दोन्ही टाईम तुम्ही डाळ भात भाजी चपाती असं जर का खायला दिलं तर त्यांना फारसं असं नाही आवडत. तर त्यांना मी किचनमध्ये बोलावलं आणि त्यांना विचारलं की तुम्हाला कसं म्हणजे हवं आहे, म्हणजे मसाला डोसा पण करून हवा आहे का, म्हणजे भाजी वगैरे बघा डोशाला लावून आपण करतो ना तो मसाला डोसा तर कशा पद्धतीने हवा आहे ते त्यांना मी विचारलं आणि त्यांना जसं हवं होतं तसं मग मी तो मसाला डोसासुद्धा करून दिलेला आहे आणि खूप छान झाले होते हे डोसे. जेव्हा पण घरामध्ये असे पदार्थ तयार केले जातात म्हणजे वेगवेगळे, त्यावेळेस आम्हाला कुणालची ना खूप आठवण येते आणि मग पहिला फोन की नाही त्याला केला जातो आणि त्याच्यानंतर मग आमच्या घशातून आहे ना घास उतरतो. तर आज पण पहिला त्याला फोन केला होता. तर हे बघा, जेवण झालं, किचन वगैरे सगळं आवरून झालेलं आहे आणि सगळ्यात शेवटचं काम ठेवलं लोणी जरा कडवायला, थोडासा वेळ जाईल अजून. आणि हे बघा, हे कडधान्य सकाळसाठी बस झालं इतकं बस केला ना. रातकिड्यांचा आवाज बघ किती आहे, बापरे. म्हणजे दारं खिडक्या आमची बंद आहेत तरी पण किती आवाज बघा येतोय. तर चला मग आता हे 10 मिनटानंतर तूप जे आहे ना आपलं रेडी होऊन जाईल आणि मग गॅस बंद करीन. आता गाळणार नाही, सकाळीच काय ते करीन. आता झोपून जाणार थोड्या वेळाने. तर व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.